श्री स्वामी समर्थ मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, पण या चार चुका करू नका. कार्तिकी पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही कामं या दिवशी निषिद्ध मानली जातात. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने देखील संबोधले जाते. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून ते त्रिपुरारी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी काय करावे आणि काय करू नये. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नानकार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि अनंत पुण्याचे फळ प्राप्त होते. या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी म्हणजे आज 15 नोव्हेंबरला आहे. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा आजचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात सर्व देवांनी मिळून दीप प्रज्वलित केले. यामुळे या दिवसाला पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिव मंदिरात त्रिपुर वात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात, मंदिरात दिव्याची आरस करून पूजा केली जाते. तसेच नदीमध्ये दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करत असतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे? कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे, कारण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून आपल्या जवळपास कोणतीही नदी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये स्नान करू शकता किंवा मग आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करू शकता. 2. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची कथा ऐकल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद देते. सत्यनारायण हा भगवान विष्णूंचा अवतार असल्यामुळे सत्यनारायणाच्या कथेचे श्रवण केल्याने भगवान विष्णूंचे स्मरण होते. अशा लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव निवास करते आणि अशा लोकांना दुःख आणि दारिद्र्य यातून कायमची मुक्तता करते.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर दुधात पाणी आणि गुलाबाच्या काही पाकळ्या टाकून पिंपळाच्या झाडाला असे पाणी अर्पण करावे. यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. तसेच घराच्या मंदिरात देखील तुपाचा दिवा लावून श्रीसुक्ताचे पठण अवश्य करावे. कार्तिक पौर्णिमेला गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. तसेच गाईची सेवा करा. या दिवशी सर्व देव उत्सव साजरा करतात. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी गायीची सेवा केल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी गायीच्या वासराला दूध पाजल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम आणि विष्णू सहस्रनाम यांचा पाठ करावा. यामुळे मनुष्याला अपार पुण्याची प्राप्ती मिळते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दीपदान करावे. शक्य असल्यास मंदिरात देखील दीपदान करावे. कार्तिक पौर्णिमेचा हाच उद्देश असतो की अंधारातून प्रकाशाकडे मनुष्याला घेऊन जाणे. म्हणून या दिवशी दीपदान अवश्य करावे. घरातील मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ आणि देव्हाऱ्याजवळ दिवे लावावेत. तसेच आपल्या बाल्कनीमध्ये देखील तुम्ही दिवे लावू शकता. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य देणे देखील शुभ मानले जाते. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो आणि आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. म्हणून चंद्राला अर्घ्य जरूर द्यावे. या दिवशी गायीचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. या शुभ दिवशी तुम्ही अन्न, गूळ आणि कपडे देखील दान करू शकता. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये संध्याकाळी घराच्या ईशान्य कोण्यात तुपाचा दिवा लावायला हवा. हा दिवा रात्री किमान 12 वाजेपर्यंत जळत ठेवावा. घराचा हा ईशान्य कोपरा देवी लक्ष्मीचे स्थान मानला जातो. या कोपऱ्यात देवी लक्ष्मीची सावली राहते. तसेच तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्या व्यवसायात वाढ होईल व उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढतील. या दिवशी तुळशीच्या रोपाचा सन्मान करावा. भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या तुळशीच्या रोपाची पूजा करावी. श्रीकृष्णाच्या आशीर्वादासाठी तुळशीला पाणी, फुले आणि दिवे अर्पण करावेत.
ही तुळशीची वनस्पती आध्यात्मिक वाढ, आरोग्य आणि समृद्धी आणते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला तुळशीचे रोप लावणे किंवा त्याची काळजी घेणे खूप शुभ मानले जाते. म्हणून जर तुमच्याकडे तुळशीचे रोप नसेल तर ते आवश्यक आणावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या दिवशी घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात अंधार ठेवू नये. या दिवशी देव दीपावली असते आणि दीपावलीच्या दिवशी घरातील कोणत्याही भागात अंधार राहू नये, कारण हा दिवस अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा असतो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी कांदा, लसूण, मद्य, मांस या सर्व गोष्टींचे सेवन करणे वर्ज्य आहे. त्यामुळे या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे देखील टाळावे किंवा अपशब्द वापरू नयेत. तसेच आपल्या पितरांबद्दल वाईट बोलू नये. यामुळे पितृदोष लागण्याची जास्त शक्यता असते. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे या सर्व कुकर्मापासून दूर राहावे. सत्यवचन बोलावे, निंदकाशी बोलू नये. या उलट भगवान श्री हरी विष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची पूजा अवश्य करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. कोणत्याही प्राण्याला इजा पोचवू नये. या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. कोणीही दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे शुभ आहे. तसेच कठोर शब्दापासून दूर राहा. कठोरपणे किंवा खोटे बोलणे टाळा. तुमच्या शब्दांनी इतरांचे नुकसान करू नका. कार्तिक पौर्णिमा आध्यात्मिक वाढ आणि सुसंवाद यावर जोर देते. त्यामुळे शांतता राखा किंवा सकारात्मक संभाषणामध्ये व्यस्त राहा. प्रेम आणि करुणा पसरवा. अनुत्पादक क्रियाकलापांमध्ये गुंतू नका. निरर्थक किंवा विध्वंसक क्रियाकलापांमध्ये गुंतणे टाळा, जसे की जुगार, भांडणे इत्यादी. त्याऐवजी ध्यान, प्रार्थना किंवा पवित्र ग्रंथ यासारख्या आध्यात्मिक पद्धतीवर लक्ष केंद्रित करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.